नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 14 फेब्रुवारी, वार budhwar आणि या दिवशी आलेले आहेत vasantpanchmi. माघ महिन्यातील पंचमीच्या दिवशी vasantpanchmi हा उत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. वसंत ऋतू आणि वसंत पंचमीचे महत्त्वसुद्धा वेगळे आहेत. तसेच या वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीच्या आराधनेला समर्पित असतो. या दिवशी आपल्याला देवी सरस्वतीची पूजा करायची असते, कारण असं म्हणतात की वसंत पंचमीला देवी सरस्वती ही पृथ्वीतलावरती अवतरली होती, म्हणून या दिवशी तिची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी काही उपाय देखील करायचे आहेत. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल, सर्व प्रकारच्या कर्जातून मुक्तता होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या आपल्याला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे. जर आपल्या घरामध्ये शिक्षण घेणारी मुलं असेल, शाळेत जाणारी मुलं असेल किंवा एखादी उच्च पदवी धारण करण्यासाठी अभ्यास करत असेल तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये आपल्याला एक सरस्वती मातेचा फोटो हा खरेदी करून आणायचा आहे आणि मुलं जिथे अभ्यास करतात तिथे हा फोटो तुम्हाला लावायचा आहे. मुलांना दररोज अभ्यास करण्याच्या अगोदर या सरस्वती मातेचं दर्शन करायला लावायचं आणि यानंतर मुलांना अभ्यासाला बसवायचं आहे. यामुळे मुलं जी पण अभ्यास करतात तर ते मुलांच्या लक्षात राहतं, कारण सरस्वती माता ही शिक्षणाची, विद्येची देवता मानली जाते. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक मुलांसाठी उपाय करायचा आहे. थोडंसं मध घ्यायचं आहे, सोन्याची एक काडी घ्यायची आहे. सोन्याची काडी म्हणजे तुम्ही कानातलं सुद्धा सोन्याचं घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे सोन्याची काडी असेल तर ती तुम्ही घेऊ शकतात. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या सोन्याची काडी जी आहे तर ती मधात बुडवायची आहे आणि मुलांच्या जिभेवरती एम असं अक्षर लिहायचं आहे. एम हे सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे. जर आपण हा मुलांच्या जिभेवरती या वसंत पंचमीच्या दिवशी जर हा शब्द लिहिला तर मुलांची स्मरणशक्ती वाढते, मुलांची बुद्धी तल्लख होते. यामुळे मुलं जे पण अभ्यास करतात तर ते मुलांच्या लक्षात राहतं आणि मुलांची प्रगती होत असते. यामुळे तुमच्या घरातही मुलं आणि मुली असतील तर हा मुलांसाठी उपाय तुम्ही नक्की करा. नसेल तुमच्याकडे सोन्याची काडी तर तुम्ही चांदीची काडी वापरली तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही, परंतु हा उपाय मुलांसाठी नक्की करा.
सोन्याचीही काडी नसेल, चांदीची नसेल, तुम्ही बोट मधामध्ये बुडवा आणि बोटाने सुद्धा एम जे अक्षर आहे तर हे मुलाच्या जिभेवरती काढू शकतात. हा एम कसा काढायचा हे तुम्हाला मी स्क्रीनवरती दिलेला आहे. तर असा एम जो आहे तर हा आपल्याला जिभेवरती काढायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय जर केले तर त्या उपायांचा सुद्धा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असतं. आपल्याला या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. जर आपण तुळशीला ही वस्तू अर्पण केली तर आपल्या घरातलं सगळं दारिद्र्य, गरिबी ही दूर होत असते आणि घरातल्या व्यक्तींची प्रगती ही होत असते. तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच आपल्या घराच्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये, घरामध्ये तुळस ही लावली जाते. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरावरती कधीही कोणते वाईट संकट, विघ्न हे येत नाही. तिथे नेहमी सकारात्मक ऊर्जा ही प्रवाहित होत असते. तिथे नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्तीचा नाश होत असतो. यामुळेच आपल्या घराच्या अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये तुळस ही लावली जाते. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती मातेसोबतच धनाची लक्ष्मी म्हणजेच माता लक्ष्मीची सुद्धा सेवा आणि उपाय हे केले जातात. जर आपल्या घरामध्ये तुळस असेल तर पहा, आपल्या घरातल्या व्यक्तीवर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. कधी कधी आपण तुळशीची अगदी लहान मुलांप्रमाणे काळजी घेत असतो, परंतु तरीसुद्धा तुळस ही सुकत असते. अशा वेळी काय होतं की आपल्या घरावरती येणारं संकट माता तुलसी ही स्वतःवरती घेत असते आणि वाळून जात असते, किंवा तो आपल्यासाठी एक संकेत असतो की आपल्या घरावरती किंवा आपल्या कुटुंबावरती काहीतरी संकट येणार आहे, यासाठी ही तुळस वाळत असते. तर इतकी महत्त्वाची आणि प्रभावी मानली जाते. सोबतच हा उपाय जर आपण केला तर सर्व प्रकारच्या कर्जातून आपली मुक्तता होईल. मग हे कर्ज तुम्ही घर घेण्याबद्दल असेल किंवा गाडी घेण्याबद्दल असेल किंवा इतर गोष्टींसाठी तुम्ही कर्ज घेतलेलं आहे, तुम्ही तो फेडण्याचा प्रयत्न करत आहे परंतु कर्ज हे फिटलं जात नाही किंवा कर्ज फेडायचं आहे पण योग्य मार्ग मिळत नाही, वसंत पंचमी दिवशी आपण हा उपाय जर केला तर लवकरात लवकर कर्जातून मुक्ती होते असं म्हटलं जातं. सोबतच बघा, आर्थिक समस्या वारंवार आपल्यावरती येत असेल, पैशांच्या अडचण येत असेल, कष्ट मेहनत तर करतो परंतु आईला पैसा टिकत नाही, हातातून घरातून जास्त पैसा खर्च होत असेल तर तुम्ही हा एक उपाय नक्की उद्या वसंत पंचमीला करा. सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे, तुमच्या देवघरातली पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी सकाळी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, स्वच्छ हा कलश असायला हवा. यानंतर या कलशामध्ये तुम्हाला एक कपभर उसाचा रस जो आहे तर तो टाकायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर कच्चं गाईचं दूध जे असतं तर ते टाकायचं आहे. गरम केलेलं दूध आपल्याला वापरायचं नाही. यानंतर यामध्ये आपल्याला चिमूटभर कुंकू टाकायचं आहे. एक चमचाभर आपल्याला पांढरे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत आणि थोडीशी हळद आपल्याला यामध्ये टाकायची आहेत.
आणि यानंतर यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. हे पाणी तुम्हाला फ्रेश घेता आलं तर आवर्जून घ्या. यानंतर ना आपल्याला हळदी कुंकू घ्यायचं आहे, थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत आणि हे पाणी घेऊन आपल्याला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि यानंतर हे जे पाणी आहे तर हे आपल्या तुळशीला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना आपल्याला तुळशीच्या संपूर्ण फांद्यांवरती अर्पण करायचं आहे, फक्त मुळाशी अर्पण करायचं नाही. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडायचे आहेत, माता तुळशी तुम्हाला पाया पडायचं आहे, माता तुळशीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आर्थिक समस्या दूर होण्यासाठी तसेच तुमच्यावरती कर्ज असेल तर कर्जातून लवकर मुक्तता होण्यासाठी, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी, सोबतच आपल्या घराची मुलांची पतीची प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना सांगितल्याप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा मारायच्या आहेत. जर तुळशीला प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवतीच या प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत आणि हा असा एक उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर तुळशीपाशी तुम्हाला एक अगरबत्तीसुद्धा लावायची आहेत. दिवा लावणं शक्य झालं तर आवर्जून सकाळी दिवा लावा. जर तुम्हाला सकाळी दिवा लावणं शक्य नसेल तर संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहेत आणि यानंतर हा दिवा आपल्याला तुळशीपाशी लावायचा आहे. हा दिवा लावताना तुळशीखाली तांदळाचा आसन द्या आणि यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी दिव्याखालचे तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि असा हा एक उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.